राईट.
नमस्कार मित्रांनो, मी DR Gaikwad, tarankitमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज शासकीय माध्यमिक उच्च माध्यमिक आश्रमशाळा दुधड, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड या ठिकाणी 2 दिवसीय केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा उद्घाटन सोहळा मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न झालेला आहे. उद्घाटन सामना या ठिकाणी आपण पाहतो अंडर 19 मुलींचा सामना या ठिकाणी होत आहे आणि सुंदर असं मैदान संपूर्ण गजबजलेलं आहे आणि विद्यार्थी पण खेळाडू मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी आहेत. आपण पाहतोय पंच, प्रेक्षक, क्रीडा रसिक आणि सर्व बाहेरून आलेल्या सर्व पाहुण्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. 2 दिवसीय केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा आजचा पहिला दिवस, पहिला सामना, उद्घाटन सामना. आणि पहा विद्यार्थी जोश जोरदार. या ठिकाणी सर्व मंडळीचं स्वागत. या ठिकाणी माझे मित्र शंकर बर्डे सर पत्रकार आहेत, त्यांनी पण या ठिकाणी उद्घाटन सोहळ्याला आलेले आहेत. आपण त्यांच्याशी थोडंसं जाणून घेऊया. आपण केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा तुम्हाला कशा वाटतात आणि या संदर्भात आम्हाला शुभेच्छा पण.
खरं तर शासकीय आश्रम दुधड शाळा या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षी अतिशय चांगल्या पद्धतीने केंद्र क्रीडा स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन केलं आहे. या क्रीडा स्पर्धेतून सर्व खेळाडूंना एक उच्च दर्जाचा या ठिकाणी दर्जा भेटत आहे आणि त्यांना एक ट्रायबलमधून 5% आरक्षणमधून त्यांना भविष्याला नोकरीसाठी सुद्धा खूप मोठा या ठिकाणी फायदा होणार आहे. या दृष्टिकोनातून विचार केला तर खूप महत्त्वाचे आहे केंद्रीय क्रीडा स्पर्धा मानल्या जातात.
धन्यवाद सर. सरांनी अतिशय सुंदरपणे सांगितलेलं आहे की केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा भरवणे खूप गरज आहे आणि सर्व विद्यार्थ्यांना लाभदायक असते, कारण का भविष्यामध्ये विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी 5% आरक्षण नोकरीसाठी भेटलं जातं असं सांगत आहे. सर्व गावातील प्रतिष्ठित नागरिक आलेले आहेत आणि सर्व मंडळी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आलेले आहेत. आपण पाहतो सामना, हा उद्घाटन सामना मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होणार आहे आणि या सामन्याचे पंच म्हणून सर्व नामांकित शिक्षक वृंद आलेले आहेत. आपल्यासोबत आहेत शालेय समितीचे अध्यक्ष रामदास भाऊ वाळके, आपण त्यांच्याशी बोलूया आपण. सर, आजचा उद्घाटन सामना या ठिकाणी अंडर 19चा मुलींचा सामना चालू आहे तुम्हाला आणि या सामन्यासाठी तुम्ही उपस्थित आहात आणि विद्यार्थ्यांना काय शुभेच्छा देऊ शकता?
मी केंद्रीय स्पर्धा 2024-25च्या निमित्त सर्व स्टाफला आणि विद्यार्थ्यांना एवढा संदेश देऊ शकतो, खेळ हे खेळाच्या दृष्टिकोनातून खेळायला पाहिजे. कुठलाही वादविवाद न करता आपला व्यवस्थित खेळ खेळावा असं मी सर्वांना संदेश देतो. आणि माझ्या शाळेचे सर्व स्टाफ जे मेहनत घेतात आणि आमच्या शाळेचे शालेय समितीतर्फे जे शाळेचे शिक्षक, क्रीडा शिक्षक, मुख्याध्यापक हे अत्यंत चांगल्या प्रकारे काम करतात आणि आमची शाळा जे नावारूपाला आणण्यासाठी आमचा स्टाफ खूप प्रयत्न करतो. त्याबद्दल माझ्या स्टाफचं आणि सर्व विद्यार्थ्यांचं मी माझ्याकडून अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
Thank you. हे होते शालेय समितीचे अध्यक्ष रामदास वाळके, यांनी अतिशय सुंदरपणे विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. आणि तशाच प्रकारे या ठिकाणी सरपंच आहेत आणि शाळेचे मुख्याध्यापक प्रल्हाद सामे सर आहेत, यांनी पण विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
सरपंच.
आज दुधड येथे केंद्रस्तरीय शालेय क्रीडाचं आयोजन केलेलं आहे. या खेळामध्ये सर्व खेळल्या जाणाऱ्या सर्व खेळाडूंना ग्रामपंचायत दुधड वाळकेवाडीतर्फे खूप खूप शुभेच्छा. मागील 2 वर्षापासून आपण पाहत आहे की दुधड शाळेमध्ये एक क्रीडाचं चांगलं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि त्यांनी देश पातळीवर चांगली प्रगती पण केलेली आहे. शालेय स्पर्धेमध्ये सुद्धा जिल्हास्तरीय लेवलला त्यांनी प्रथम क्रमांक पटकावलेला होता.
आता नाही का?
त्या सर्व खेळाडूंचं सुद्धा स्वागत आहे. आणि नंतर त्यांनी धाराशिव येथे राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवलेला होता आणि त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी दुसरा क्रमांक पटकावलेला आहे. तेव्हा त्या निमित्ताने सर्व खेळाडू व शाळेच्या क्रीडा शिक्षक, मुख्याध्यापक, सर्व शिक्षकांचं स्वागत आहे. आज दरवर्षीप्रमाणे केंद्रस्तरीय स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. याच ठिकाणाहून अनेक विद्यार्थी चांगले घडत आहेत. मागील वर्षी खेळामध्येच त्यांना एक राज्यस्तरीय स्पर्धा खेळत असताना त्यांनी एक गुण प्राप्त केलेले आहेत आणि त्यामध्ये 5% आरक्षण पोलीस भरती असेल, यामध्ये त्यांना एक चांगला फायदा झालेला आहे. आणि परीक्षेमध्ये सुद्धा त्यांना 5 गुण एक मिळालेले आहेत. त्यांचा एक हा चांगला फायदा झालेला आहे. त्यात असाच प्रत्येक वर्षी चांगला प्रतिसाद मिळत जावो या ठिकाणी अशी सदिच्छा देतो आणि थांबतो.
आजच्या केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धाच्या निमित्ताने शासकीय आश्रमशाळा दुधड येथील जी तयारी आहे, आमच्या सर्व सहकारी बांधवांनी केलेली उत्कृष्ट तयारी आणि त्यांचं सहकार्य आणि या सहकार्याला गावातील समस्त गावकरी बंधू भगिनींनी केलेलं जे सहकार्य आहे, त्यामध्ये उपसरपंचांनी रोलर निर्माण करून दिला किंवा पाणी मारण्यासाठी सहकार्य, पाण्याची टँकरसाठी उपलब्धता, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सरकुंडे साहेबांचं सहकार्य, शंकर बोर्डे साहेब आणि गावातील सर्व सहकारी बांधव. सकाळी 6ला आम्ही विद्यार्थी ग्राउंडवर घेऊन असणारे आमचे क्रीडा शिक्षक शिंदे सर आणि सोबतच मग गावातली सगळी मंडळी व्यायाम करायला सुद्धा येते, ते सुद्धा प्रॅक्टिस घेत असताना पाहते. आम्ही मागील 1.5 वर्षापासून किंवा 2 वर्षापासून जी तयारी करत आहोत त्याचं खऱ्या अर्थाने फलित आहे आणि आजच्या आमच्या केंद्रस्तरीय स्पर्धा अत्यंत उत्साहाच्या वातावरणात पार पडत आहेत. इकडे विभागापर्यंत आम्ही मजल मारलेली आहे. खऱ्या अर्थानं आम्ही राज्य लेवलला जाण्यासाठी यावेळेस खास तयारी केली होती.
दुर्दैवाने किंवा काही चुकीच्या निर्णयामुळे आम्ही तिथपर्यंत पोहोचू शकलो नाही, तरीसुद्धा आम्ही आता प्रकल्पस्तरीय आणि इकडून होणाऱ्या विभागीयस्तरीय सामने जिंकून राज्यस्तरावर आपल्या शाळेचं नाव, प्रकल्पाचं नाव लौकिक केल्याशिवाय राहणार नाही याची खात्री मी विद्यार्थ्याच्या वतीने देतो आणि हे करण्यासाठी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो. आणि समस्त माझ्या सर्व टीमनं, माझ्या सहकारी बांधवांनी आणि गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक सहकारी बांधवांनी केलेल्या सहकार्याचा पुनर्विचार करून मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि माझ्या सर्व टीमला, माझ्या प्रकल्पात केंद्रामध्ये आलेल्या सर्व टीमला शुभेच्छा देऊन मी दोन शब्द संपवतो.
धन्यवाद सर. हे होते शाळेचे मुख्याध्यापक प्रल्हाद चामे सर. तसेच प्रकारे सरपंच, माजी सरपंच आणि उपसरपंच, सर्व मंडळी, गावातील नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येने आलेले आहेत. आणि आजचा जो सामना आहे अंडर 19 गर्ल्स कबड्डीचा सामना आपण पाहतोय. जोरदार सर्व प्रेक्षक आलेले आहेत आणि आपण पाहूया आपण आजचा सामना कसा होतोय आपण पाहूया. दुधड आश्रम शाळा वर्सेस सहस्त्रकुंड यांच्यामध्ये अंडर 19 गर्ल्स कबड्डीचा सामना आपण पाहतोय. सर्वांनी पाहूया.
विचार करा.
या ठिकाणी खेळाडूंचं परिचय करून देत आहेत गावातील प्रतिष्ठित नागरिक तसेच शाळेतील सर्व प्राध्यापक वृंद.
इथून घ्या आता. अरे इथून घ्या.
विद्यार्थ्यांना हस्तांदोलन आणि विद्यार्थ्यांचा परिचय.